उत्तर प्रदेशात एका तेवीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी पंख्याच्या हुकला स्वतःला लटकवत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्याच्या खिशातून पाच पानांची सुसाईड नोट सापडली आहे, ज्यामध्ये त्याने आपल्या मृत्यूसाठी पत्नी आणि सासरच्या लोकांना जबाबदार धरलं आहे. पोलिसांनी तरुणाचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कुटुंबातील सदस्यांच्या म्हणण्यानुसार अमितचं लग्न दीड वर्षांपूर्वी रिंकी नावाच्या मुलीशी झालं होतं आणि दोघांनाही चार महिन्यांचा मुलगा आहे. तथापि लग्नापासून पती पत्नीमधील संबंध ताणले गेले होते आणि दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. काही दिवसांपूर्वी अमितची पत्नी तिच्या आई वडिलांच्या घरी राहायला गेली होती. घटनेच्या दिवशी अमितचे वडील एका निमंत्रणासाठी बाहेर गेले होते आणि त्याची आई त्यावेळी घराबाहेर काम करत होती. अमित बराच वेळ खोलीतून बाहेर न आल्याने त्याच्या आईने त्याला आवाज दिला, परंतु अमितचा काही प्रतिसाद न आल्याने त्याची आई वरच्या मजल्यावर गेली आणि समोरचं दृश्य पाहून तिला धक्का बसला. तिने आरडाओरडा केल्याने शेजारी घटनास्थळी जमा झाले. जमावाने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी अमितचा मृतदेह ताब्यात घेतला. अमितच्या खिशातून एक सुसाईड नोट सापडली आहे, ज्यामध्ये त्याने लिहिलंय की माझ्या मृत्यूसाठी माझी पत्नी, सासू, मेहुणी आणि मेहुणे जबाबदार आहेत. सर्व पुरावे माझ्या फोनमध्ये आहेत. आई आणि बाबा रडू नका, माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. पोलीस आता सुसाईड नोटची सखोल चौकशी करत आहेत.